तुम्ही माझं म्हणणं आहे, जर आपण शासन धोरण आता ठरवणार असू तर तुम्ही आजच्या तारखेचं परत यादी मागवा, परत पुन्हा त्या कंप्लेंट सुरू होतील आणि तक्रारी, निर्णय घेऊन काय उपयोग आहे? त्यापेक्षा ज्या नव्यानं मागण्या या वर्षभरात आल्या त्याही मागून घ्या एकदा परत आणि एकदा काहीतरी धोरण ठरवून जाऊ.
सर, आता ह्याच्यामध्ये आता वस्तुस्थिती अशी आहे, म्हणजे आमच्यातल्या जवळजवळ एकशे बेचाळीस लोकांनी एकोणीसशे त्र्याण्णव पासून भूखंड मागणी अर्ज केलेले आहे. गवार साहेब, एकोणीसशे त्र्याण्णव साली त्या भूखंडाची किंमत चार हजार आठशे रुपये होती. ती किंमत सोळा हजार आणि रिसेंट दोन हजार तेरा साली त्या भूखंडाची किंमत अठ्ठेचाळीस हजार रुपये होती. फक्त पुनर्वसन खात्याने त्याच्यावर कार्यवाही न केल्यामुळं आज रोजी त्या भूखंडाची किंमत पाच लाख ऐंशी हजारच्या आसपास गेलेली आहे. मग या विलंबाला प्रशासन जबाबदार आहे. म्हणजे प्रकल्पग्रस्तांनी मागणी वेळेत केलेली आहे, पण खात्याने ती मान्य केलेली नाही. आणि दर ठरवण्यासंदर्भात पूर्वीचं धोरण असं होतं की एखादी जागा आमच्या जागा खरेदी केल्या जवळजवळ ऐंशी रुपये एकराने आम्हाला भरपाई निम्म्या जागेची दिली, निम्म्याची भरपाई मिळालेली नाही. म्हणजे वीरचा जर आढावा घेतला एक हजार साठ पैकी फक्त एकशे एकोणीस खातेदारांना जमीन वाटप झालंय. आठशे चौसष्ट खातेदार म्हणजे जे जवळजवळ सत्तर टक्क्याच्या पुढे आहेत ते बाकी आहेत जमीन वाटपाचे. आम्ही आता सकाळपासून सगळ्या प्रकल्पग्रस्तांचा आढावा घेतला, कुणाचे दहा खातेदार वाटपाचे राहिलेत, कुणाचे वीस राहिलेत, आमचे तब्बल आठशे चौसष्ट खातेदार जमीन वाटपाचे राहिलेत. आणि त्याच्यामध्ये आता आपण दाखवलेल्या चार्टमध्ये नमूद होतं की वीर प्रकल्पासाठी फलटण आणि खंडाळा तालुक्यातील वनजमीन निर्वनीकरण वाटप करण्यात आलं. आमच्या खंडाळा तालुक्यातील वनजमीन निर्वनीकरण केली, पण ते वाटप कुणाला गेलं? ते वाटप मऊ हादगेकरला गेलं, ते वाटप नीरा देवघरला गेलं, ते धोम बलकवडीला गेलं. पण वीर प्रकल्पग्रस्तांना उत्तर दिलं गेलं की तुमच्यासाठी खंडाळा तालुक्यात जमीन शिल्लक नाही. म्हणजे प्रशासनानं वीर धरणग्रस्तांची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे आणि त्या फसवणुकीचे बळी आहेत सगळे. आमचे भरपाई ज्यावेळी घेतली त्यावेळी आम्हाला पासष्ट टक्क्याची रक्कम कपात करून आम्हाला वाटप केलं. मग एकोणीसशे साठ मध्ये जी पासष्ट टक्क्याची रक्कम कपात केली आणि आज दोन हजार सव्वीस आलं, म्हणजे किती जवळजवळ साठ वर्ष पूर्ण झाली तरी अजून आम्हाला जमिनी वाटप नाहीत. म्हणजे प्रत्येक प्रश्न असे प्रलंबितच आहेत. आता पुनर्वसनाच्या भूखंडाचा प्रश्न तसाच आहे, त्याचा दर तुम्ही तुम्ही काय ठरवणार? आजच्या बाजारभावाप्रमाणे पाच लाख शहाऐंशी हजार, पण तीच आमची जमीन तुम्ही ऐंशी रुपये एकराने घेतलेली आहे. मग त्याच्यामध्ये कुठंतरी सर्वांना परवडेल असा तोडगा काढण्यात यावा दरामध्ये.
सर, सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की अठरा मे दोन हजार अठराच्या जी आरनुसार आज रोजी पात्र प्रकल्पग्रस्ताला जर भूखंड वाटायचा असेल तर एक रुपयासुद्धा भरायची गरज नाही. त्यांना भूखंड फ्री ऑफ कॉस्ट मिळतो. जर तुमचे तुम्ही पात्र असाल, तुम्हाला भूखंड मिळालेला नसेल तर फ्री ऑफ कॉस्ट भूखंड मिळेल.
नाही, नवीनचा दर सुद्धा कमी झाला पाहिजे.
जर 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 जमिनीचं बोलायचं झालं तर तर जमिनीमध्ये आपण पंधरा लोकांचे अर्ज म्हणजे पात्र अर्ज आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये आपण एस पी सीकडे पाठवण्यासाठी ते केलेले आहेत सर. उर्वरित अर्ज जर त्यांचे पुराव्यासह असतील तर, कारण की यांचे पुरावे पुणे जिल्ह्यातून येतात सर, जर पुरावे असतील तर आम्ही त्याला सुद्धा प्रोसेस करतोय.
सर, आता याच्यामध्ये मी सांगितलेला आकडा एकशे बेचाळीस मूळ खातेदार, त्यांचे संपूर्ण म्हणजे नकाशा, बारा दोनचं नोटीस, बुडीतरचा फेरफार, बुडी जमिनीचे सात बारा, त्या लोकांचे जबाब, सर्कलने येऊन, पठाण सर्कल होते त्यावेळी, सर्कलने येऊन स्थळ पाहणी केलेला अहवाल, इतकं संपूर्ण परिपूर्ण प्रकरण पुनर्वसन खात्याला त्यावेळी म्हणजे जवळजवळ आता दोन हजार अकरा ते बाराला पुनर्वसन खात्याला जमा केलं होतं. त्याच्या पुढं पुनर्वसन खात्याकडून कोणतीच कारवाई नाही झाली आणि दरामध्ये सव्वा पाच लाख रुपयांची वाढ झाली. आणि साहेब आज काय सांगतात की फक्त पंधरा प्रकरण आहेत, माझ्याकडे एकशे बेचाळीस प्रकरणांची यादी आहे.
ती यादी द्या त्यांना.
चालेल. आणि सगळी प्रकरणं खंडाळा तालुक्यामध्ये वाठार सर्कलला पूर्ण आहेत, एवढा गट्टा आहे.
नाही, माझं म्हणणं आहे की आपण बाहेरच्या प्रकल्पग्रस्तांना खंडाळा तालुक्यात जमिनी दिली आणि जिथं हा प्रकल्प आहे तिथले हे जुने शहात्तर पूर्वीचे खातेदार हे अद्यापही शिल्लक आहे. नाही, विरोधाभास होतो.
नाही सर, ज्यांचे पुराव्यासह कागदपत्रे आहेत ते म्हणतात तेवढी आपल्या
तुम्ही बरं का जे जे पात्र खातेदार आहेत त्यांचे अर्ज वगैरे ते सगळं द्या. आलं लक्षात?
सर.
आबा, ह्या विषयावरती मला बोलायचे. जर एकोणीसशे साठ पाच एकोणीसशे साठ पासष्टला
माईक माईक चालू करा. मधलं मधलं बटन दाबा.
एकोणीसशे साठ पासष्टला जर हे वीर धरण झालं असेल आणि त्यावेळेस आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या असतील आणि एकोणीसशे साठ पासष्टला जमिनी घेऊन आज तागायत जर आठशे चौसष्ट खातेदारांना, एकूण खातेदारांची संख्या आहे एक हजार चौतीस, त्यापैकी एकशे नव्याण्णव खातेदारांना जमिनी दिल्या गेल्या आणि जवळजवळ साडेआठशे खातेदारांना त्या काळात जमिनी दिल्या गेल्या नाहीत. म्हणजे हा पासष्ट वर्षाच्या कालखंडामध्ये त्या शेतकऱ्याला जमीन न देता चक्रा वारंवार मारलेले आहेत. शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस चक्रा मारलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळेस तुमच्या ह्या पुनर्वसन अधिकाऱ्यांनी, पुनर्वसन ऑफिसच्या लोकांनी उडवाउडीची उत्तरं लोकांनी दिलेली आहेत. आणि याच्यामुळं आज तक आहे माझे वडील, आज सांगायची परिस्थिती अशी, एकोणीसशे साठ साली माझ्या वडिलांच्या नावे जमीन होते आणि त्यांनी चार ते पाच वेळा अर्ज करून त्यांना प्रत्येक वेळेस उडवाउडीची उत्तरं दिली गेली आणि हा खातेदार चार महिन्यापूर्वी एक्सपायर झाला. जर मूळ खातेदार जिवंत असताना त्या माणसाला जर जमीन दिली नाही तर मग इतर नातेवाईक म्हणजे त्यांची मुलं, पंज पंतू यांना काय जमीन देणार? हा विषय खरोखर सिरियस घेतला पाहिजे, कारण मूळ खातेदारच आज जमिनीपासून वंचित आहेत.
जरा ऐका, हे बघा, आता काल काय झालं हा विषय आता त्याची फार चर्चा करण्याचा अर्थ नाही. जी आहे ती वस्तुस्थिती तुम्ही मांडली किंवा तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही मांडली म्हणूनच भेट ठेवली. आणि लक्षात, आता आजपासून आपण काय करायचं याच्यावर चर्चा करणं योग्य होईल. ते झाले ठीक आहे. आता इतक्या वर्षात वीर धरण होऊन आता सत्तर वर्ष होत आले, सत्तर वर्षात बोंबलायला अजून प्रश्न ते तसेच शिल्लक आहे. त्यामुळं आता या संदर्भामध्ये यांचे किती नक्की अर्ज आहेत, यामध्ये पात्र किती लोक आहेत, मग तुमच्या काय ते भूखंडाकरता आणि शेतजमिनीकरता ते बघून घ्या. त्या पद्धतीनं आपल्याकडे जमीन असेल ना खंडाळ्यात शिल्लक,
शेडगेवाडीला आहे
हा मग ती जमीन त्यांना देऊन टाका.
आणि ते इतर सर ते इतर प्रकल्पात
डोंगर आहे नुसता, शेडगेवाडीचा डोंगर आहे.
हम्म.
डोंगर आहे सगळा.
वाट्याच्या जमिनीत.
शेडगेवाडीची जमीन आहे, ते सगळं डोंगर आहे. शेडगेवाडीची जमीन आहे ती सरकारी जमीन आहे, एकरात होती.
सोलापूरला वाटप झालेले आहे पुण्याला आहे आणि आपल्याकडे आहे. आपल्याकडे जर जमीन नसेल तर इतर प्रकल्पाची सुद्धा जमीन मागता येते. तसे अर्ज आले
मग इतर असले इतर ठिकाणी चांगली तर घ्या, पुणे जिल्ह्यात सोलापूरमध्ये.
केलेत ना, अर्ज केलेत लोकांनी बरेच.
मग ठीक आहे बरं का, तुमच्या ज्या मागण्या ज्या आहेत त्या तपासून घेतील, जे पात्र असतील त्या संदर्भातली कारवाई सुरू करा.
नाही, तपासायला सुद्धा.
हा.
नाही आबा.